आता काय आहे तो बघाचा गरजेचा आहे.
मगर लागली मगर.
<laughs> असाला तर काटलाच पाहिजे. मासा दिसतोय का बघे जवळशी झुमकर. बाबा बा दुसरा tilapia लागला, एकदम कडक साईज. फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो घे, उभा उभा घे. चालू कर व्हिडिओ, चालू कर व्हिडिओ, चालू कर व्हिडिओ. छोटा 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 जवळ आहे. तर मित्रांनो आता जावाला निघलो आम्ही दुसऱ्या जागेवर आणि जाता जाता एक छोटा बारामुंडी लागला आणि त्याला आता आपण करू कॅच अँड रिलीज. जा भाई, तो बघ रॉकेट पालाला. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो जसं का तुम्हाला माहितीच आहे, पावसाला चालू झाला आहे आणि आपल्या बोस्कीच्या बोस्कीची मच्छी पकडाची सिरीज चालू आहे. बोस्कीच्या बहुतेक आपल्या जास्तीत जास्त व्हिडिओ येतात या सीझनला. आणि आज आलोय स्पेशल रॉड फिशिंगसाठी. अखिलेशने आपल्याला इन्व्हाइट केला आहे आणि तल्याचा पाणी तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. तला तर तुम्हाला माहितीच आहे, पाण्याची कंडिशन पण चांगली आहे. पाऊस पडलाय, आत्ताच थांबलाय, झपाट येऊन गेला. तल्याचं पाणी थोडा वरती आला बघा, भरलाय तला अर्धा. आणि आज आपण स्पेशल बहुतेक रॉड फिशिंगची बेट, स्पिनिंग आणि कटला तीन मास म्हणजे तीन व्हरायटीवाले मासेमारी करणार आहे येऊ. तर त्यासाठी आपला तीन सेटअप आहेत. अखिलेशचा नवीन सेटअप तुम्हाला दाखवते. अखिलेश इकडे हा बघा, अशा प्रकारे अखिलेशचा नवीन सेटअप आहे.
डायवा
भाई एकदा सांग किती खर्च केलास या सेटअपवर? टोटल सगळा कितीचा आणलास?
तो सहा हजार गेले.
सहा हजार गेला ना. तुम्हाला विचारत होता कुठला रॉड घेऊ बघा, त्याला माझा life time favourite Daiwa brand रॉडसाठी एक नंबर आहे, डायवा डी वेव. कारण का नवीन अँगलर आहे त्याच्यासाठी नवीन सजेस्ट केला आम्ही, एकदम एक नंबर. नवीन जे अँगलर शिकतात ना त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे. आणि शिमानोची सगळ्या अँगलरांची फेवरेट बघू शकता, एफ एक्स फोर थाउजंड. आणि लाईन मल्टी कलर आहे, साधीच आहे कुठली तरी, अशीच काय ब्रँडेड नाही, इतकी काही गरज नाही. आणि नॉर्मल जिगेट रबर शेड असतात ते सजेस्ट केलं. याच्यावर काल यांनी मिस पण केलाय. किती किलोचा असेल अंदाजे?
चार चार किलो असेल.
चार आला होता ना, म्हणजे चार जवळ.
चार चार किलो जवळ आला.
माझी तर हाय व्हिडिओ, जर मला भेटली तर मी टाकेन. इथपर्यंत आला बोलते, मी बघितली व्हिडिओ, जवळ आणला आणि मिस झाला. जिताडा बारामुंडी होता याच सेटअपवर ना, याच सेटअपवर.
येस.
तर आजची पण असंच आहे, बारामुंडी पण पकडू, भेटला तर कटला मासेमारी पण केलो. आम्ही नवीन खाना मागवलाय कटल्याचा, आता त्याची पण टेस्टिंग होईल. सहा किलो नवीन खाना मागवला आहे. आता बघू, पाऊस पण पडला आहे, गॅरंटी थोडी कमी मासे लागायची, तरी पण प्रयत्न करू. आणि आज आपण लाईव्ह बेट पण आणलाय, दाखवतोय तुम्हाला काय लाईव्ह बेट.
इथं बघा ऑक्सिजनची मशीन आहे. हे बघा जिवंत करपाली भरपूर आहे त्याच्यामध्ये. आमच्या गावाची सगळी पब्लिक आहे. या साईडला शिवा पण आला आहे. शिवा काय बोलतेस,
काय बोलणार आता, barramudi पकडायचं आहे आम्हाला म्हणून बघायला.
कसं वाटतंय तुला, काय वाटतंय? अखिलेश आपल्या सोबत आहे आज, अखिलेशला भेटल जिताडा नक्की का?
भेटेल शंभर टक्के, नक्की भेटेल, तुला भेटेल.
मला भेटल?
आम्हाला पण शिकवा जरा कसा काय करायचा.
चला दोघांना तर शिकवलं ना, तर यांना पण शिकवा असते असती. अँगलर आपल्या गावात वाढवायचा प्रयत्न करूयात. तर चला आता बघू, पाणी पण टाईट एकदम भरलाय बऱ्यापैकी. तर आता लाईव्ह बेट लावतो कटल्याचा. त्याच्या अगोदर मी फीडर टाकून ठेवतो, कारण का तो एका साईडला टाकून ठेवतो म्हणजे टेन्शन नाही. नंतर आपण जिताडाला टाकू. व्हिडिओमध्ये बनून राहा, भरपूर मजा येईल तुम्हाला. तर चला आता बघू किती टाइम लागते आपल्याला, कारण का अजून मी काय सेटअप जोडलाय नाही. अखिलेश फक्त इथं स्पिनिंग करतोय, तुम्ही बघू शकता. अखिलेशचा सेटअप बारा महिने रेडीच असतं, त्याला काही टेन्शन नसतं, तो एकदम तयारीशीर असतं. तर चला आता मी पटापट सगळा रेडी करतोय आणि व्हिडिओमध्ये बनून राहा, धमाकेदार मजा होणार आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बनून राहा. चला तर हा बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो जो सहा किलो आपण खाना मागवला ना, बहुतेक हा खाना हैदराबादवरून मागवला आहे. हे बघा याच्यामध्ये पोहे, सफेद पोहे असतात ना, कच्चे पोहे ते आहेत आणि गहू मका असा बहुतेकांचा ब्लेंड आहे तो. सात सात प्रकार आणि एक चटणी कुठली तरी खास कटल्याला अट्रॅक्ट होतं ती, ते सगळ्यांचा ब्लेंड करून हा पीठ तयार झाला आहे. याचीच चराई करून आपण आता कास्टिंग करणार आहोत, म्हणजे कटल्याचा फीडर लावून. आता या नवीन हा बॅच आहे, नवीन बॅचचा हा खाना आहे, याच्यावर काय रिझल्ट आहे ना तुम्हाला नक्की दाखवू. प्रमोशन नाही खरं, मी असाच ट्राय करायसाठी मागवलाय, तर तुम्हाला दाखवतोय याचा आता बनवतोय आणि कसा काय ना तुम्हाला. बस बस बस. हे बघा मित्रांनो, कालवला पुन्हा आहे, कलर कसा झाला बघा. हा त्या पिठाचा मिक्स पिठाचा कलर बघा, लगेच ऑरेंज कलर. बघू कटल्याना आवडतंय का यो खाना. ह पोवं दिसतं ना पोवं, हे बघा तुम्हाला बोललो ना पोहे पण आहे त्याच्याने. हे बघा पोहे पण आहेत. बाकी मक्या बिक्याचा चुरा केलाय, अजून काय मला नाही माहिती आहे, लय प्रकार याच्यामध्ये मिक्स आहे. काटला स्पेशल, काटल्याची याच्यामध्ये साईज वाटणे एवढी मोठी असेल, एक वर्षाचा काटला जास्त मोठा नसेल तरी पण आपण लागला तर तुम्हाला नक्की दाखवू. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण फीडर भरलाय. आता हे पॉपअप बॉलचं गल आहेत ना, ते प्रॉपर आपण लावून घेऊ त्याच्यामध्ये. बघा एका फीडरला इथं तीन गल आहेत. बघू आता लागते का कटला बिटला काय. त्यासाठी आपण घंटी लावून ठेवू एक.
ओके, आता काटल्यासाठी आपण फीडर लावून ठेवला. आता बारा मुंडीसाठी लाईव्ह बेट म्हणजे ही बघा हँडलाईन आहे. आता याला जिवंत करपाली लावू आणि टाकून ठेवू. अखिलेश आता तू जरा स्पिनिंग या साईडला कर, मी इकडे टाकून ठेवतो यामधील. बघू गल आता यो बारा आहे, बहुतेक सात नाही तर आठ नंबरचा गल असेल माझ्या लक्षात नाही, बहुतेक आठ नंबर आहे. आता बघू, कारण का बारा नंबरच्याला काय होतं माहिती आहे, बारा नंबर लावायला काही नाही. आपली जिताडची साईज छोटी आहे, काही एक किलोच्या आत पण आहेत, काही दोन अडीच किलो पर्यंत पण आहेत. तो गल होते थोडा मोठा. चला आता तुम्हाला ऑक्सिजनच्या मशीनचा आवाज पण येत असेल मित्रांनो. हम्म थोडी बारकी आहे बघा मित्रांनो, जिवंत आहे. तुम्हाला तर दाखवते बघा, हे बघा कशी चालते. <laughs> बाबा डायरेक्ट जाशील. हे बघा मित्रांनो, ही करपाल आहे. डोक्याकडची बघा बहुतेक जण इथून लावतात, म्हणून प्रॉब्लेम काय माहिती आहे, हे गल थोडं मोठं आहे त्यांच्या हिशोबान लगेच करपाल मरते, म्हणून आपण शेपटीकडची लावू. बघा इथून अशी लावू. आणि आता पाण्यामध्ये एक फ्लोटर पण लावलाय, तुम्हाला इथे दिसत असेल काहीतरी हा पंचवीस ग्रामचा फ्लोटर आणि एक खालती शिसा लावलाय, जेणेकरून आपली कास्टिंग थोडी अशी लांब जाईल. बघा तिथपर्यंत आपला गेलाय. आता जर जिताडा म्हणजे बारा मुंडी जर असल जवळपास येईल ना, तिला पकडल गिलल. बघू किती मोठा लागते, इथं टाकून ठेवू आता. बघा मित्रांनो आपला स्पिनिंगचा सेटअप रेडी आहे आणि बहुतेक साडे सतरा ग्रामचा जिगेड आहे, त्याला एक व्हाईट रबर शेड लावला आहे. आता बघू आपला सेटअप तोच आहे, Daiwa Phantom catfish nine feet rod आणि रील आहे Pursuit Penn Pursuit four four thousand सिरीजचा. चला आता कास्टिंग करून बघूया. आ, आला खालशीच पाहिजे तस पकडेल. दिसतंय दिसतंय. आता काय आहे तो बघाचा गरजेचा आहे.
मगर लागली मगर.
<laughs> पहिल्याला लागली नाही, दुसऱ्याला लागलाय. आता बघूया जवळ आणून काय आहे.
टाईट वाटते का?
मासा दिसतंय का बघे जवळशी झुमकर. बाबा बा ए मागो चुव्या मागो मागो. नाही तू बरोबर आहे तू ना.
इंग्लिश मासा आहे का काय? नाही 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 बारका कटलाय वाटत. हे मोठा बंटूच आहे. बाबा बाबा काम पच्चीस मित्रांनो, म्हणजे फीडर आणि आपला नवीन खाना मागवलाय तो कामाचा आहे. साईज बघा माशाची, खतरनाक. कटल्यासारखा जोर लावत होता, मला पण आधी वाटलं का कटलाच आहे. ही साईज आहे फंटूस माशाची.
काम पच्चीस.
झाला मासा तर मासा, काय टेन्शन नाही. आता तुम्हाला साईज समजा असेल, खतरनाक साईज आहे. घे. तर मित्रांनो बघा आपल्याला अं, या याच्यावर एक tilapia मासा भेटला, तुम्ही बघितला असेल. आणि आता परत याला फीडर मध्ये खाना भरलाय आणि आपली रॉड fishing ची मजा बघण्यासाठी तुम्ही पाठीमागे बघू शकता जितेंद्र पाटील आलेले आहेत. अं, आता इथं आमच्या तल्यावर दरवर्षी एक कार्यक्रम होत असतं, तिथं तुम्हाला पाठीमागे झूम करून दाखव. तिथं बघा वडाचा झाड आहे. या महिन्याच्या बहुतेक दहा तारखेला वट पूजा आहे. आणि आम्ही बारकी असताना तर जावाचो आखले तर फला खावायला. आम्ही बारकी होतो ना तो तिथं लय फला खावायला जावाचो. आता मोठी झाली म्हणून जाऊ नाही, कारण का आता गावातल्या सगळ्या बायका तिथे येतात वडाच्या झाडाची पूजा करायला, म्हणून तिथली सगळी साफसफाईची जिम्मेदारी हे बाई लोकांनी घेतली. बाई हातकर एकदा दाखव, या बाईने साफसफाईची जिम्मेदारी घेतली. तर असं गावात नागरिक पाहिजे का अशा प्रकारे मदतीला कुठं ना कुठं असे बहुतेक जण आहेत, आस्ते आस्ते आपल्या व्हिडिओमध्ये येतील तसं आपण दाखवू. पण तिथलं आता काम संपवलं त्यांनी, साफसफाई केली आणि इतर रॉड fishing ची मजा बघायला आलेत. तर आता त्यांच्या समोर पण एखादा मासा लागला तर त्यांना काढून दाखवू, त्यांना पण मजा येईल. व्हिडिओला लाईक शेअर आणि जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला आता बघू कास्टिंग करून याला काय लागतंय. तर मित्रांनो बघा आपण यो गल टाकलाय, हातगल, त्याला काहीतरी लागलाय.
याला मस्त आहे की
प्रतीक थोडी पाठची घे व्हिडिओ, बहुतेक तर जिताडाच पाहिजे पण सांगू शकत नाही काय आहे. तेच ते मजबूत.
त्याला मस्त की मधींची कट करून
माझं बाजू हे बाजूला घेते, हे बाजूला घेते, हे शिवा बाजलो, शिवा बाजलो, काय माहिती काय आहे. इंग्लिश साईज बघा मित्रांनो, जिताडासाठी इंग्लिश मसा टाकलेला. अगोदर करपाल टाकली ना, तुम्हाला दाखवतो बघा करपाल. ही बघा मोठी करपाल लावलेली आहे. करपालीची इंग्लिश मासे खाऊन खाऊन काय हालत केली आहे. त्याच्यामुळे आता बारकी कोलबी लावली ना, बारकी कोलबीला बघा दुसरा tilapia लागला, एकदम कडक साईज फोटो. तर मित्रांनो बघा अजून एक एकदम छोटी कोलबी आहे आणि त्यालाच लावते आता बघा. जिताडा नाही पण कमसे कम इंग्लिश मासा तर लागता ना आपल्याला, काय टेन्शन आहे.
रॉड बघा गलती र.
बाजूला
आता सेम, आता आता सेम.
परफेक्ट लाईन सगळी संपवली. अखिलेश बघा रॉड fishing स्पिनिंग करता करता कंटाळला. जिताडा काय आज त्याला लागला नाही, फसवलाय त्याला, त्याच्यामुळे तो कंटाळून आला. आपली गावठी पद्धत एकदम सिंपल गल बघा, बेटाची काठी आणि बारका गल, इंग्लिश मासा गुतवाचा, ते गुतवा tilapia, ते तुम्ही बघू शकता. हे गुतवाचा प्रयत्न करते बघा. इकडशी दाखव पती, कसं बाजूला राहा, इच्छी दाखव, आकल्या काढून दाखव एक राट्या म्हणतोस.
काय
ए ऐका ना कोलबी इफेक्टिव्ह काम पच्चीस होऊ दे. मित्रांनो अखिलेशला एक भेटलाय बघा, गावठी पद्धतीचा गल टाकते भाई. भाई धन्यवाद. <laughs> ए जय
गलाल तर लावीन.
बघा अखिलेशला भेटले छोटी डिवजी.
खाना कर तिचे फोटो.
डिवजी आहे का काही माहिती नाही, पण बोलता तिला रॉड धर. अखिलेशचा दुसरा बाबा भैया कोशी दोन या पुस्तक उचलाय.
पोऱ्याला अरे मना नाही रे पोऱ्याला.
पीठ मलून आण, पीठ मलून आण. हे तो कारून आण. पकडलाय अखिलेशची सेकंड कॅच आजची. काय आला <laughs>
डायवा डायवा बारकाय.
या आबूला देऊ ना. <laughs>
किती व्हिडिओ काय बंदच होईल अल्ला काय यश आहे.
अखिलेशची तिसरी कॅच. रॉड बघा, डायवाचा रॉड, गावठी डायवा, त्याच्यावर रिपोर्ट आहे.
अर्ध्यांची अर्धी करी.
तर मित्रांनो मगातपासून कोलबी करपा लावून ट्राय करत होतो, जिताडा काही लागला नाही. आता बघा आकल्याने गलाशी बारकी डिवजी का काहीतरी बोलताना याला लांबीशी जिवंत लावून टाकू, बघू काय भेटतंय.
फिंगर मॅप मध्ये.
आता बघू त्याला बारा मंडी लागते काय. खोंजीर कार खोंजीर, काय गरज होती काठी तोराची, आता आली ना अंगाशी. एक काम शिवानी पण भाई कसा वाटतंय?
मस्त वाटतंय,
पहिल्यांदा डायवाचा रॉड घेतला सा पाच फूट आणि त्याच्यावर काढलास इंग्लिश मासा, कसा वाटतंय?
मस्त वाटतंय. लास्ट जावाचा टाइम होता, एक ट्राय मारते बरकी आपला मस्त बॅरामुंडी भेटलेला आहे.
बारा मुंडी यो <laughs> त्याच्यासाठी यो बारा मुंडी आहे तिलापी.
बॅरामुंडी.
तर यो तुला आता रॉडला रॉडला तुझा रॉड दाखव. सेटअप बघा मित्रांनो, डायवा फॅन्टम गावठी फिश रॉड आहे आणि त्याला लागलाय हा तिलापी मासा. तर आता ते माशाचा काय करशील तू?
तो एक माझा मित्र आहे चिरल्यात, लल्ला लल्ला राधे पाटील, त्याला तर जाऊन देतो माझ्याकडशी भेट भेट.
कोण, नाव काय, पूर्ण नाव काय? भेट देशील का? म्हणजे त्याचाच तला ना त्यालाच भेट,
मग त्याला एक भेट पाहिजे होती तर त्याला एक देतो.
असं आहे का? चालेल चालेल, ज्याचा तला आहे त्यालाच भेट देते. तुझा मित्र आहे का?
माझा मित्र म्हणजे आम्ही आहोत मित्र, झालं आमचं तीन चार वर्ष.
चालू कर व्हिडिओ, चालू कर व्हिडिओ, चालू कर व्हिडिओ. छोटा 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 जवळ आहे. तर मित्रांनो आता जावाला निघलो आम्ही दुसऱ्या जागेवर आणि जाता जाता एक छोटा बारा मंडी लागला बघा. <laughs> ती बघा त्याच्या तोंडान ती हाय जिवंत, जी आपण डिवजी लागली ना ती आहे. फोटो घे, फोटो घे, फोटो घे. ती बघ बाहेर काढली. मित्रांनो, बघा ही डिवजी लावलेली आहे छोटी आणि त्याच्यावरच लागलाय. तर आता हा जाम छोटी साईज आहे, एवढूसा घेऊन फायदा नाही, याला आता परत सोडता पाण्यामध्ये. डिवजी त्याने ठार मारली. तर मित्रांनो आता जे तल्यामध्ये पकडला तिथं काही जास्त भेटला नाही, सात आठ इंग्लिश मस्त भेटलं तिलापी. चल शिवा पुढं चल. आणि एक शेवटला जाता जाता हँडलाईनला बारा मुंडी लागला. आणि आता चाललो इथून दुसऱ्या स्पॉटवर, दुसऱ्या तल्यावर. जाताना नजारा बघा पावसाचा. ही आमच्या गावची सगळी इकडे शेती आहे. तर ह्यो आता बारीकसा पर्याय आहे, कसा पाणी वाहतंय. अजून काही जास्त पाऊस पडलाय नाही. इकडं आम्ही आता रातच्या मुठ्याना ती पण व्हिडिओ दाखवीन. जर मुठ्याना इकडे यायला भेटला तर इथना रस्ता आहे. चला इथं मार, इथं मार. तर मित्रांनो या तल्यातून डायरेक्ट आलोय आपण इथं. इथं हरदास भाई आणि अखिलेश पाटील यांचा एक तला आहे, याच्यामध्ये मच्छी सरवली ना आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट इथं पण केला.
अखिलेश पाटील.
आणि तो कटला लागलाय पण छोटा आहे. ऍक्च्युली याच्यामध्ये कटला खूप मोठा आहे, तर यो छोटा, यो यंदाचा टाकलेला आहे बहुतेक. कटला आहे, कटला आहे, हे बघ छोटा कटला लागलाय. तर यो आपण घेऊ शकत नाही, जाम छोटा आहे. याला घेते आणि तुम्हाला सोडते परत, कारण का यो पुढच्या लय मोठा होईल.
हाय धरगल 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 धर. नाही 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 नको नको, बच्चा आहे, राहू दे राहू दे राहू दे आपण.
जवळ ने. ए रे.
हे बघा मित्रांनो छोटा कटला, पती फोटो घे. ये भाई इकडे ये तू, अरे ये मधीन
हे अखिलेश पाटील आहे.
अरे या तू.
मधीन राहू बाहेर.
अखिलेश पाटील यांच्या तलावामध्ये लहानसा कटला म्हणून मोठा लागायला पाहिजे होता.
हम्म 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 हा थोडी व्हिडिओ घे.
मोठे आहेत, मोठे कटले आहेत, पण काही लागला नाही.
जो यंदा सोडलेला आहेस ना, यंदाचा कटला आहे.
यंदाच आहे, या यंदाच आहे.
आणि भाई सांगतोय का याच्यामध्ये किती अंदाजे मोठा,
चौदा पंधरा किलोचा कटला लागा भेटायलाच पाहिजे.
म्हणजे चार वर्ष जुना आहे.
चार वर्ष जुना आहे कटला.
पहिले मला माहिती आहे ही छोटी बाव होती, ती खणून थोडी मोठी केली आहे ना. खाना पण भरपूर ना,
खाना फुल एकदम टाकलेला आहे.
भरपूर खाना टाकलाय. तो यो यंदाचा कटला आहे बघा. आता याला कॅच अँड रिलीज करता हो.
यंदाचा कटला.
एक फोटो घे थंबनेलला
ह्यो अखिलेश पाटील यांचा खड्डा आहे. आम्ही सहकारी आहोत त्याचा, आमचा काही संबंध नाही.
लागला आणि त्याला आता आपण करू कॅच अँड रिलीज. जा भाई तो बघ रॉकेट पालाला. फायनली मित्रांनो सेटअप आमचा करतो पॅकअप. हरिदास भाईचे तल्यान आलतो, असा लांबचा खड्डा आहे. जाता जाता टायमावर आलोय, म्हणजे संध्याकाळ होता होता तरी पण आम्ही जास्त टाइम नाही आला, पाच मिनिटच झालं असतील. फीडर टाकून एक कटला लागला, तुम्ही बघितला असाल, आणि तो आम्ही सोडवला कारण का छोटा होता. आता भाई बोलतोय डबल कधी येऊ तल्यान दिवसाचे?
दिवसाचे तुम्हाला वाटेल ना तेव्हा या, फक्त मला फोन करा, मी हजर आहे तुमच्या इथे चोवीस तास.
चालेल चालेल चालेल.
रात्रीचे करूया आपण गेम, माझा म्हणणं असं आहे.
रात्रीचा आम्हाला टाइम नाही, मी आता सध्या चाललोय बाहेर. देऊ एक चांगला दिवस बघू, दिवसापासून येऊ fishing ला, कारण का दिवसाच्या सगळा.
नाही दिवसा झाला ना तर रात्री नक्की येऊ,
हा ते आता करू शंभर टक्के, पहिले दिवसाचे येऊ.
अगोदर दिवसाचे हो, चालेल, तुमच्या म्हणण्याप्रमाणे करू.
हा तर ज्या मालक ये तुम्ही बघू शकता चिर्लेगावचे. तर आता करतो पॅकअप. एक कटला भेटला, तुम्ही बघितला असेल, आम्ही सोडला पाच मिनिटात. म्हणजे आपण जो नवीन खाना मागवलाय ना तो खाना इफेक्टिव्ह आहे.
यंदा शंभर टक्के,
तर तुम्हाला पण तुमचं पण कोणचं तल असते ना मित्रांनो, काय मच्छी जिताडी कटलं किंवा काय पकडायचं असेल ना तर मला इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये सांगा, मेसेज करा, मी येऊ शकते जर पॉसिबल झाला तर, जवळपास कुठं असला तर पकडून देऊ काय असला तर.
शंभर टक्के हो,
तर आता याच्यामध्ये एक मोठा कटला आहे असा भाई सांगते आपल्याला, मोठा आहे ना, मोठा आहे ना, मोठा कटला आहे.
शंभर टक्के. मोठा लय मोठा आहे कटला.
त्याला पण दिवसाची कधी येऊ ती व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवू. तर आजची व्हिडिओ अशी होती मित्रांनो, जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कटला भेटला तर संपूर्ण कटला कसा बनवतो काय नाही त्याची पूर्णपणे तुम्हाला माहिती देऊ.
रेसिपी
रेसिपी कशी बनवतो, फ्राय सर्व
आणि मास्टर शेफ आहे इथला, मास्टर शेफ आहे.
एकदम बनवण्यामध्ये अखिलेश पाटील पण आमचा योग्य सहकारी आहे.
हा आणि यो अखिलेश तर तुम्हाला सांगायलाच नको, आता त्याला रॉड fishing चा शिकवलाय, पण तो कालवण ते दिवशी आम्ही एक जिताडा खाला, कालवण आणि फ्राय एवढा भारी बनवतो ना, याच्या लेवलच्या मला वाटत नसेल याचे वयोगटान कोण बनवत असेल, कारण का मी स्वतः टेस्ट केला आहे, त्याची काही व्हिडिओ काढली नाही, तो ऑफलाईन आम्ही काम केला बरोबर. तर चला भेटू मित्रांनो अशाच नवीन नवीन शंभर टक्के ना भेटू अशाच पुढच्या fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये.
या वेळेला शंभर टक्के भेटू, शंभर टक्के.
तिथपर्यंत बाय बाय.